नमस्कार मंडळी, आम्ही शिपोसकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. गाईज, आज Hanuman जन्मोत्सव आहे आपल्या shiposhi हनुमानवाडीत. हे बघा, मंदिरात आपण त्या आलो आहे. मंदिर बघा सजवलं बघा, किती मस्त सुंदर एकदम. आतमध्ये भजन चालू आहे तिकडे. इकडं एंट्री आहे.
राम की गाए.
गाईज बघा, हे आपलं मंदिर आहे.
नाम राम का सुन खुश होते राम के बड़े पुजारी, जो तू सिया राम मनाए, जय सिया राम की गाए.
हे आपली पूजा आहे बघा. सजावट बघा गाईज.
शोर हुआ लंका में रावण गरजे है अति भारी, जो तू सिया राम मनाए, जय सिया राम की गाए.
गाईज, संध्याकाळी इथं खेळ सुद्धा होतात, वेगवेगळ्या स्पर्धा सुद्धा होतात. इकडे स्टेज आहे, रात्री नमन आहे ते.
लंका जलाई तुमने,
गाईज, इकडे सुद्धा आपलं देऊळ आहे वाडीच्या मालकाचं.
डंका बजाया अपने नाम का.
हे बघा.
पूंछ में लगते ही अग्नि, नाम लिया था प्रभु राम का.
गाईज, हे बघा, पूजा सुरुवात होते. काका तयारी करतात बघा. इकडे इकडे सर्व मंडळी बसलेली बघा. इकडे बाहेर पण आहेत. गाईज बघा, थोड्याच वेळात स्पर्धा सुरू होत आहेत. हे पोरं सगळे देऊ इकडे.
हॅलो, इच्छुक स्पर्धकांनी, मुले मुली स्त्रिया यांनी लवकरात लवकर आपली नावे नितीन तावडे यांच्याकडे रजिस्टर.
इकडे सर्व मंडळी आतमध्ये पाया पडतात मंडळी, दाखवतो तुम्हाला.
हे बघा इकडे खेळ चालू झाले सर्व. हा नको
घामाने पब्लिक नाही काढायचं.
लांब लांब मागं फिरत.
तुझं पण केलं सबस्क्राईब चॅनल.
इकडे सर्व लहान मुलांचे खेळ चालू झाले. चमचागोटी,
भेटेल तर जेवणाला लग्नाला गेला तर पण टाकलेलं, जेवाय बसतो तर पण टाकतो, संडासात तर टाकतो.
नाही, आम्ही दिसत नाही एवढी एवढी करतोय. भाऊ आपण
भाऊ आहेत कुठं जागून
नको बाबा
ह्या काय एकटाच का प्रॅक्टिस वाटतं.
अरे त्या उद्याचा दिवस पण गाडी. बाबा कधी यायचा? हो बाबा, बाबा तुम्ही पहिलं पाहिजे होतं. मी कधी मग तुम्ही पहिलं पाहिजे होतं इथं.
मागा जरा हे कर सेल्फ.
चमचागोटीचा काही खेळ चालू आहे बघा. कासवाच्या गतीने खेळ खेळला जातोय बघा.
परतानाचा वाशे शौर्य धावडी
परतान सुंदर असा परतान घेतलेला आहे ते बबन खावर यांच्या मुलग्याने.
चालते, आम्ही नाही बघत तिला.
काय संगीत खुर्ची चालू आले लहान मुलांची.
दिसते बरी पण लावते नवारी
पोरं लहान लहान बघा किती आहेत, लय आहेत.
पाहिजे, मला मेवणी पाहिजे, कॉलेज शिकणारी. मला मेवणी पाहिजे, मला मेवणी पाहिजे, कॉलेज शिकणारी. बंडीचा राजा, माझी बायको कल्याणवाली. ती दिसाय दिसते बरी पण लावते नवारी सारी.
अरे हातातून सोडून काय आला? तर बसलेला का उठला?
तिथनं पुढे आला.
पण तो बसलेला का उठला?
फायनलिस्ट गाईज, फायनलिस्ट आहे ते बघा.
पहिल्या राऊंडमध्ये दोन विजेते आहेत टाळ्यांच्या.
गाईज बघा मटका फोडी चालू आहे इकडं खाली. 18 वर्षाच्या वरचे आहेत सगळे तरुण मंडळी. इकडं पब्लिक आहे बघा. हे इकडं 18 वर्षाचे वरचे पोरं आहेत सर्व, 18+ वाट बघतात कधी आपली संधी भेटते ती. आपलं देवळ इकडे हे बघा काहीच मजा बघा फक्त तुमची. हे बघा इकडं आपलं हे आहे मटका आहे, थोडक्यात खुर्ची ठेवली आहे बघा.
हॅलो, स्मरणशक्ती विजेते स्मरणशक्ती हर्ष महेंद्र करंबेळे, स्वराज संदीप गावरे, हर्ष महेंद्र. यावर्षी हस्ताक्षर स्पर्धा एक नवीन घेतलेली आहे, त्याच्यामध्ये विद्युत्ता प्रदीप घावरे, हंसिका दत्ताराम करंबेळे विजेत्यांचे अभिनंदन. या सर्व स्पर्धकांनी 8:30 ते 9च्या दरम्यान मंदिरामध्ये येण्याची कृपा करावी. बक्षीस समारंभ होणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
गाईज आपलं देऊळ आहे बघा, सुंदर असे लाइटिंग. आपले डेकोरेटर सुवारे आहेत तिथले, कुरसुम सुवारेवाडी. पुढं नमन सुद्धा आहे, भरतनाट्य नमन म्हणजे देवरुख नेवे. हे बघा काका बघा कसे रापत रापत स्वतः तिकडं हंडी कशी कुठं आहे ती.
Experience wrapping wrapping.
Experience आहे त्यांना बोलू. हा शाबाश, नंबर आला तुमचा. या इकडे वाट बघता सर्व बघा, काय नंबर लागत नाही यांचा.
काठी फिरव गोल,
चंद्र काढ चंद्र.
काठी गोल फिरव.
हा शाबाश.
अरे रे.
फिरव वाटला बस.
पोरं तिथनं हलवाय पाहिजे त्यांच्या अंदाज.
हे तुमच्या डोक्यात घाललं नाही बाबा, एका साईडला या.
माना का तुमच्या तडाखा वडीत तुम्ही बाजूला या.
हे कोण असतोय? हे.